काल weekend होता म्हणून ठरवलं की चला Batavia फॅशन आउटलेटला भेट देऊया, म्हणजे सायकलिंग पण होईल आणि थोडंफार फिरणंही होऊन जाईल. आणि आमच्या घरापासून फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे, त्यामुळे आरामात सायकलिंग करत आम्ही तिथं जाऊन पोहोचलो. Batavia फॅशन आउटलेटला पोहोचल्यानंतर सगळीकडे सुंदर असं ख्रिसमस डेकोरेशन दिसत होतं आणि दुपार असूनही वातावरण अंधरट होतं, पण लाईट्समुळे ते खूपच सुंदर असं दिसत होतं. आता ख्रिसमस डेकोरेशन का आणि हे अंधार का, तर आता सध्या विंटर चालू आहे आणि सोबतच क्रिसमसचा पण महिना हा आहे. तर Europe मध्ये जर तुम्ही ह्या दिवसामध्ये जर फिरायला येत असाल ना, तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला सगळीकडे ख्रिसमस डेकोरेशन दिसेल. हो, एक दीड महिना क्रिसमसच्या आधीच इथं सगळे डेकोरेशन केलेलं असतं आणि त्यामुळे खूप सुंदर असे रस्ते वगैरे दिसतात किंवा तुम्ही कुठल्याही शॉपमध्ये जा, खूप सुंदर असं ते दिसतं. आणि विंटर असल्यामुळे नक्कीच थोडंसं क्लाउडी, थोडासा अंधार हा दिसतोच दिसतो इकडं. तर आम्ही फिरा फिरतच एका दुकानामध्ये गेलो. आता इथली सगळ्यात खास गोष्ट ती म्हणजे हे आउटलेट असल्यामुळे इथं ना पन्नास टक्के सत्तर टक्के असं ना डिस्काउंट कायम चालूच असतं. तर खूप छान असे डिस्काउंट्स होते, म्हणून म्हटलं की चला एकदम कपडे पण ट्राय करू आणि मी ते कपडे वगैरे ट्राय केले आणि एखादा घेतला पण. आणि त्याच्यानंतर मग आम्ही कॉस्मेटिक शॉपमध्ये गेलो. तिथं पण मला एक गोष्ट घ्यायची होती आणि ती मी घेतली. त्याच्यानंतर मग थोडंफार फिरलो, थोडी शॉपिंग झाली आणि मग कॉफी पिलो आणि म्हटलं की चला आता परत आपण घरी जाऊ. तर अशा प्रकारे आमचा weekend इथं एंड होतो. तुम्हाला कसं वाटलं आमचा weekend नक्की सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की करा. चला भेटूया नवीन अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.